अमरावतीमध्ये जिथे गुन्हेगारीने थैमान घातलं आहे, किरकोळ वादातून किंवा वैयक्तिक वैमनस्यातून होणाऱ्या खुनांच्या घटनांमुळे अमरावती शहर हादरलं आहे. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या या खुनाच्या सत्रामुळे शहरात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. याच मालिकेतील एक ताजी घटना बडनेरा परिसरात घडली आहे. बारा तासाच्या आत आरोपी अटक करण्यात आले आहेत.
अमरावती शहरात सध्या खुनांच्या घटनांमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे, ज्यामुळे नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालं आहे. किरकोळ कारणांवरनं किंवा जुन्या वैमनस्यातून होणाऱ्या हत्यांची मालिका सुरू झाल्याचं चित्र आहे. या मालिकेतील अत्यंत क्रूर आणि धक्कादायक घटना सोमवारी रात्री बडनेरा येथे घडली आहे. बडनेरा येथील नवी वस्ती परिसरातील गवळीपुरा नजीक इंदिरानगरात राहणाऱ्या पस्तीस वर्षीय निलोफर शेख जमीर या महिलेची तिच्या घरात घुसून निर्घृण हत्या करण्यात आली आहे. आरोपींनी चाकूने वार करून तिला संपवलंय. निलोफरच्या शेजारीच राहणाऱ्या कुटुंबियांनी हे कृत्य केल्याचं समोर आलं आहे. गुड्डू शहा, सरदार शहा, शहबाज सरदार शहा, सरदार अब्बर शहा आणि शबनम उर्फ गांगण सरदार शहा हे सर्व राहणारे गवळीपुरा इंदिरानगर येथील यांनी संगनमत करून निलोफरची हत्या केली आहे. इतकंच नाही तर यावेळी त्यांनी आणखी तिघांना गंभीर जखमीही केलं आहे. या घटनेची माहिती मिळताच सलमा अझहर चौधरी यांनी बडनेरा पोलिसात फिर्याद दाखल केली आहे. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत चारही आरोपींना अटक केली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण यांनी ही माहिती दिली आहे. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली बडनेरा पोलीस पुढील तपास करीत आहेत. या घटनेची गंभीरता लक्षात घेता पोलीस आयुक्त कार्यालयातील सहाय्यक पोलीस आयुक्त गणेश शिंदे, कैलास फुंडकर यांच्यासह मोठा पोलीस ताफा घटनास्थळी दाखल झाला होता. वृत्त लिहीपर्यंत आरोपींना न्यायालयात हजर करण्यात आलं असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. अमरावती शहरातील वाढत्या गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवणं हे पोलिसांसमोर मोठं आव्हान आहे.
शहरात वाढलेली गुन्हेगारी आणि त्यामुळे नागरिकांमध्ये निर्माण झालेली भीती ही एक गंभीर बाब आहे. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपींना अटक केली असली तरी असे प्रकार पुन्हा घडू नयेत याकरिता कठोर उपाययोजना करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. आता या घटनेनंतर तरी अमरावतीमधील कायदा सुव्यवस्था सुधारणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल आहे.